तर नमस्कार बघा सगळ्यांना, अं, सगळ्यांना रंगपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर अं, रंगपंचमी झाली बरं का, पण आम्ही काय रंग खेळला नाव. अं, गेल्या वर्षी बघा आपल्या घराची वास्तुशांती होती आणि रंगपंचमी होती एकाच दिवशी, त्यामुळं डेंजर धिंगाणा केलता. नाही एकाच दिवशी होती का दुसऱ्या दिवशी, पण वास्तुशांतीच्याच टायमाला होती. मग अं, तेव्हा कसं आहे, सगळे ऑल फॅमिली मिळून आम्ही होळी खेळला होतो, लय मज्जा आली ती. ती दिवस आठवा लागले ती त्या दिवशी जशी होळी खेळला होती दिवस. ए थांबा,
Happy Holi, happy Holi, happy Holi म्हणे, हॅपी होळी
काय करावं आत्याला, आंघोळ केली आत्या मी,
हॅपी होळी.
काय हवं बरं. हॅपी हॅपी होली, सुका रंग आहे त्यामुळं काय टेन्शन नाही.
कलर निघतोय कुशा. हॅपी होळी.
तर आमची लेकरं बघा सकाळ सकाळ तुम्हाला दाखवते कशी झाले ते.
ओका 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 भूतावणी झाले ते.
हो, दोघीच खेळायला लागले ते हॅपी होली हॅपी होली. आता शिवानी रंग घेऊन आली बघा येडवणी.
कशी शिवानी? हॅपी होळी.
थू थू कडू.
ये इकडे.
शिवानी रंग लावला का चारला? थू. डॉली पण रंगून गेली आमची. अहो धरा आत्या, थांबा.
झाली हॅपी होळी.
हम्म, सोडा सोडा.
सोडले काय तिला?
डाले ये इकडे.
हा डॉ ए सगळं रंग घाण व्हायला लागलं की मांजर. येडे का तू? कोणी लावलं हे तुम्ही?
हा.
आता ते निघेल का?
हॅपी होळी डाली. बघ इकडं, बघ इकडं, बघ.
हा डॉलीला पण रंगवून टाकलं, अवघड आहे. तर सगळ्यांना रंगपंचमीच्या होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हम्म हम्म हा स्वतःची स्वतःलाच लावून घ्या.
झाली.
आहे का हो, खिना आणला होता. हा या म्हणा की काहीतरी.
Happy Holi, happy Holi.
सगळं रंगवून टाकलं मायला. या दोघी पण का अशा रंगले त्या, सकाळपासून दोघीच खेळते त्या. बारके आहे ते आपलं चालू आहे हॅपी होली हॅपी होली एकमेकाला. आत्यानं मला रंगवून टाकलं सगळं. चला, कशी वाटली आमची रंगपंचमी?
आ.
काय अगं, तर छान दिसते रंग लावल्यावर मस्त. ह्याला रंग चारलं हे सगळं कडू कडू लागला रंग. तर असंच कोरडी होळी खेळत जावा. आपल्या कशासाठी हेल्थसाठी छान आहे. तर कोणी पाणी पाणी सांडामांडी करू नका. कसं आहे, आपल्यापाशी पाणी आहे म्हणून आपण एवढं मोठं सांडताव, सांडा पण लय सांडू नका असं म्हणायचं आहे. कारण पाणी काळाची गरज आहे. पाणी, वॉटर वॉटर.
त्यामुळं सगळ्यांनी आपापली काळजी घेऊन रंग कसं कोण कोण खेळतंय बघा, कोण अंडच फडतंय डोक्यात. शी, मला तर लय आवडत ते वास येते सगळं.
अगं काचे रंग काचे रंग लावते ती.
काची रंग लावते ती जी निघत नाही. परत ही ही रंग सगळ्यात भारी बघा. अजून एक रंग असते, काय तर म्हणते ती त्याला, ती असं पाण्यात मिसळून लावलं का झालं, मग त्याचा रंगच निघत नाही, तोंडाचा रंगच निघत नाही कितीतरी दिवस. <coughs> मग त्याला किती पण घासा. त्यामुळं सगळ्यांनी आपापली काळजी घेत रंग खेळा असं मला सांगायचं होतं. आली बघा अजून काय करते आता
आता कोणाला लावते?
ह्या बारकीची मिठी रंग घेती चोळती. कशी चोळायचं बघ, असं असं.
हम्म.
आत्या आता मी कसं लावतो तुम्हाला
हा, मी असं गालाचा काढायचा लावायचा.
येऊन असं हॅपी होली सासूबाई.
हॅपी होळी, हॅपी होळी.
तर आत्याला लावलंय.
एकामेकाचा गालाचा लावायचा.
अशा प्रकारे आम्ही होळी साजरी केली. त्यांनी काय अजून उठलं नाही तर हातुरणातच जायचं. त्यामुळं चला तुमची तुमची काळजी घ्या सगळ्यांनी.
अंड फोडून लावू नका, काशी रंग लावू नका, आपला कोरडा रंग लावा.
छान असं हां कोरडा रंग लावा, कोरडच रंग खेळा.
चल राजा आपल्याकडे.
केला का चालू?
टायमिंग नाही ह्याला. हाय हाय.
हा, आता बघ कसं खेळायला लागली होळी. हा फुका रपमेरी एकदा फुकाच असते एवढं जोरात.
मग रप मेरी एकदा म्हणलं
इकडे दोघी कसल्या पारुशा आहेत बघा.
असं डेंजर खेळ.
आंघोळ होऊन चालली.
आणि मला बघा यांनी फोटोसाठी किती रंगवलंय
शर्ट काढून आंघोळ कर.
किती रंगवलं या.
आणि त्यांनी रंगलं नाही तर आता इसका बदला लिया जाएगा.
हा, पण शर्ट घालावं लागन आधी.
हम्म, त्यांना आंघोळ केल्या, त्यांना पण रंगवणार आहे. मी आंघोळ केल्या मला रंगवले.
आता मी पण मी पण तुला भिजवणार.
मला भिजलेलं आवडत नाही, नको
गेलं गेलं
होळी रे
नको म्हणले ना
गेलं गेलं.
होळी पूर्णाची पोळी म्हणा घ्या ग.
मार खाते.
होळी रे होळी पूर्णाची पोळी.
होळी रे होळी पुन्हाची होळी, होळी रे होळी पुन्हाची पोळी, होळी रे
हा, डान्स करून दाखवा, डान्स करून दाखवा. हा हा, शिवानी डान्स कुशा डान्स करून लाग.
पोलिसाच्या बंदुकीत गोळी.
होळी रे होळी पुन्हाची पोळी, होळी रे होळी पुन्हाची
हा, डान्स करा, डान्स करा, डान्स करा, डान्स कर शिवानी.
गबस म्हणले.
हा
होळी रे होळी,
हा
हिरो गबस म्हणलेलं कळत नाही का?
होळी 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 रे होळी पुन्हाची पोळी, होळी रे होळी पुन्हाची पोळी, होळी रे होळी
हा, नाचा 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 कुशा कुशा नाचा.
काय करता वा?
पुन्हाची पोळी, होळी रे होळी पुन्हाची पोळी, होळी रे होळी पुन्हाची पोळी, पुन्हाची पोळी, होळी रे होळी पुन्हाची पोळी, होळी रे होळी पुन्हाची पोळी, होळी रे होळी पुन्हाची पोळी.
अजून एक गाणं, नवीन नवीन गाणं. हे त्या ह्याच्यात टीव्हीतलं गाणं. हां.
शिवकन्या शिवकन्या शिवन्या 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 सावध हो जरा, शिवन्या शिवन्या सावध हो जरा, शिवन्या शिवन्या सावध हो जरा, शिवन्या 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 शिवन्या.
हां. कसे आमचा कले डान्स करतो भारी.